नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जसे की आपल्याला माहीत आहे, लवकरच श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. आषाढ अमावस्या संपली की श्रावण महिन्याला सुरुवात होते. श्रावण महिन्यातला प्रत्येक सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा असतो, त्यासोबतच प्रत्येक मंगळवार हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो. का बरं? तर या दिवशी म्हणजे श्रावण महिन्यातील प्रत्येक मंग मंगळवारी मंगळागौर साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सुवासिनी स्त्रिया तसेच कुमारिका मंगळागौरीचे पूजन करतात. मंगळागौरीचे पूजन कसे करावे, मंगळागौर कधीपासून सुरू होणार आहे, मंगळागौर किती दिवस चालते, मंगळागौरीचे उद्यापन कसे करावे, कोणी करावे आणि कोणी करू नये या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये आषाढ अमावस्या ही चार ऑगस्टला समाप्त होईल आणि त्यानंतर चार ऑगस्ट हा रविवारचा येत आहे आणि दुसरा दिवस म्हणजे सोमवार हा पहिला श्रावण महिन्यातील सोमवार असणार आहे आणि हा दिवस पाच ऑगस्टला आहे आणि त्यानंतर दुसरा म्हणजेच मंगळवार सहा तारखेचा हा पहिल्या मंगळागौरी पूजनाचा दिवस आहे. आणि त्यानंतर श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे पूजन केले जाईल. शेवटचा मंगळागौरी पूजनाचा दिवस हा तीन सप्टेंबरचा आहे आणि त्यानंतरचा जो नेक्स्ट मंगळवार आहे तो आहे ज्येष्ठा गौरी आगमनाचा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मंगळागौरी पूजनासंबंधीची माहिती, उद्यापन याविषयीची माहिती जाणून घेणार आहे. ज्येष्ठा गौरी विषयीची माहिती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर मंगळागौरी पूजन हे कसे करावे? मंगळागौरी पूजनाची पद्धत अत्यंत सोपी आहे. मंगळागौरीचं व्रत प्रत्येक सुवासिनी स्त्री करते आणि विशेषतः नवविवाहित स्त्रियांनी हे पाच वर्ष करावे अशी मान्यता आहे आणि त्याप्रमाणे नवविवाहित स्त्रिया मंगळागौरीचे व्रत पाच वर्ष करतात आणि त्यानंतर पाच वर्षानंतर या व्रताचे उद्यापन करतात. पण मंगळागौरीचे पूजन हे प्रत्येक घरामध्ये दरवर्षी केले जाते. नवीन विवाहित स्त्रियांनी हे व्रत पाच वर्ष केल्यानंतर पाचव्या वर्षी जो शेवटचा मंगळवार राहतो त्या मंगळवारी या व्रताचं उद्यापन करावं. आणि ज्या सुवासिनी स्त्रिया मंगळागौरीचं व्रत दरवर्षी साजरं करतात तर त्यांनी प्रत्येक वर्षी या व्रताचं उद्यापन करावं. उद्यापन कसं करावं? तर आपल्या घरी काही सुवासिनी स्त्रियांना बोलावून, काही म्हणजे कोणाकोणाला खूप प्रश्न पडतो, उद्यापन करायचे आहे तर स्त्रियांची संख्या किती असावी, पाच असावी, दोन असावी, सात असावी किंवा यापेक्षा जास्त असावी. जर तुम्हाला यापेक्षा जास्त तुमच्या आजूबाजूला स्त्रिया असतील तर निश्चितच सर्वांनी आपल्या घरी एकमेकींना बोलावून हळदी कुंकू देऊन त्यांना वाण देऊन या व्रताची जे या पद्धतीने विधिवतपणे पूजा केली जाते त्या पद्धतीने पूजा करून या व्रताचं उद्यापन करावं. आणि नाही तर मग पाच किंवा दोन स्त्रिया जरी असल्या तरी या व्रताचं उद्यापन होते, पण त्या स्त्रिया घरातील असल्या तरी चालतील आणि बाहेरच्या असल्या तरी चालतील. नवीन विवाहित स्त्रीने आपल्या पतीसह मंगळागौरीचं पूजन करावं, अत्यंत शुभ मानलं जाते. आपल्या पतीसह जर तुम्ही मंगळागौरीचं पूजन करत असाल तर तुमच्या घरामध्ये निश्चितच खूप बरकत होते, कारण मंगळागौरीचं व्रत हे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदण्यासाठी मदत करते.
भरभराटीसाठी हे व्रत केले जाते. आणि प्रत्येक सुवासिनी स्त्रीचं सर्वात महत्त्वाचं व्रत म्हणजे आपण कशासाठी करतो तर ते म्हणजे आपल्या अखंड सौभाग्यासाठी आपण हे व्रत करत असतो. म्हणून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी सुद्धा प्रत्येक सुवासिनी स्त्रीने हे व्रत करावं आणि नवीन सुवासिनींनी आपल्या पतीसह मंगळागौरीचं पूजन करावं. श्रावणामध्ये पहिल्या मंगळवारी गौरीचे पूजन येते आणि पहिल्या मंगळवारी ज्यावेळी आपण पूजन मांडतो त्यावेळी आपल्याला एका भांड्यामध्ये माती आणि त्यामध्ये गहू टाकायचे असतात, याला गौर म्हणतात आणि या गौराचे मंगळागौरीच्या पूजनामध्ये अत्यंत जास्त महत्त्व असते. पूजा साहित्य काय पाहिजे तर पूजा साहित्य आपल्या घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर पूजेत ठेवावे. त्यासोबतच माता पार्वती आणि शंकरजीचा गणेशजीसोबत फोटो ठेवावा, मूर्ती असेल तरी चालेल. अशा प्रकारची आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. पूजा मांडण्याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, त्यामध्ये संपूर्ण विस्तृत माहिती दिलेली आहे, तर तो व्हिडिओ जाऊन बघा. पूजा विधी कशी करायची, पूजा विधीमध्ये साहित्य कोणतं असते ते सुद्धा आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ आपला फक्त उद्यापनाचा आहे. तर उद्यापनामध्ये कोणकोणतं साहित्य पाहिजे, सुवासिनींची ओटी भरतेवेळी त्या ओटीमध्ये कोणकोणतं साहित्य पाहिजे, जर तुम्हाला पाच वर्ष पूर्ण झाले असेल अशा सुवासिनींनी ओटी भरतेवेळी दुसऱ्या सुवासिनीच्या ओटीमध्ये कोणत्या वस्तू टाकाव्यात आणि जर पाच वर्ष झाले नसेल, पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं, चौथं वर्ष सुरू असेल तर ओटी कशी भरावी. तर ज्यांचं पाचवं वर्ष कंप्लीट झालं असेल किंवा सात वर्ष कंप्लीट झालं असेल अशा सुवासिनींनी या मंगळागौर उद्यापनाच्या दिवशी सर्व सुवासिनींना आपल्या घरी बोलावून त्यांचा मानपान करून त्यांच्या ओटीत अखंड सौभाग्याच्या वस्तू टाकाव्या. अखंड सौभाग्याच्या वस्तू कोणत्या आहेत? त्यामध्ये येतात हिरव्या बांगड्या, जोडवी, अंगठी, कुंकू, टिकली, कंगवा, पैंजण, कानातले, नथ आणि भांगटिका. या ज्या आहेत या सर्व अखंड सौभाग्याच्या वस्तू आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही महागड्या वस्तू सुद्धा देऊ शकता. या ज्या वस्तू आहेत या उद्यापनाच्या दिवशी आपल्याला दुसऱ्या सुवासिनींच्या ओटीत टाकायच्या असते. मात्र ज्यावेळी ही वस्तू आपण दुसऱ्या सुवासिनींच्या ओटीत टाकतो त्यावेळी ओटी भरताना ओटीमध्ये प्रथम गहू किंवा तुम्ही तांदूळ घेऊ शकता, त्यानंतर त्यात थोडं हळदी कुंकू, एखादं फूल आणि एक फळ ह्या अशी ओटी तयार करून आणि त्यानंतर सौभाग्य अखंड सौभाग्याची वस्तू जे आता पर आपण बघितली आहे त्यातली कुंकू घेऊ शकता, पैंजण घेऊ शकता, हिरव्या बांगड्या घेऊ शकता. ह्या ज्या अखंड सौभाग्याच्या वस्तू आहे या वस्तू घेऊन आपल्याला ओटी भरायची आहे. ही ओटी ज्या सुहासिनींचे मंगळागौरीचे पाचही वर्ष पूर्ण झालेले आहे तर त्या सुवासिनींनी अशी ओटी भरावी आणि ज्यांचे पाच वर्ष पूर्ण झालेले नाही त्यांनी प्रत्येक वर्षी दुसऱ्या सुवासिनींची ओटी तांदूळ किंवा गहू, त्यामध्ये एक फूल, हळद कुंकू आणि एक फळ टाकून दुसऱ्या सुवासिनींची ओटी भरावी आणि शेवटच्या वर्षी आधी सांगितलेल्याप्रमाणे ओटी भरावी. तर ही जी ओटी आहे ही अखंड सौभाग्याची ओटी आहे आणि तुम्हाला जर काही याविषयी प्रश्न असेल तर ते तुम्ही मला कमेंट्स करून अवश्य विचारा, त्याचे उत्तर मी तुम्हाला कमेंटद्वारे देण्याचा प्रयत्न करेन. आता ही झाली संपूर्ण ओटी भरण्याविषयीची माहिती. पण आपल्याला उद्यापन कसं करायचं आहे तर आपण पूजा तर मांडतोच, पूजेचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. पूजा मांडतो, त्यानंतर आपण उपवास करतो आणि ह्या हा उपवास आपण पाच वर्ष करतो किंवा श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी हा मंगळागौरीचा उपवास करतो आणि शेवटच्या मंगळवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं असते. त्यामुळे उद्यापनाच्या दिवशी आपल्याला उपवास ठेवावा लागतो. सर्व सुवासिनींना आपल्या घरी बोलावून या व्रताची कथा व आरती वगैरे संपूर्ण पूजाविधी करून सर्व सुवासिनींना या दिवशी जेवू घालायचं असतं, खिरीचा प्रसाद द्यायचा असतो. त्यासोबतच या दिवशी तुम्ही कुमारिकांना सुद्धा जेवू घालू शकता आणि त्यांची सुद्धा ओटी भरू शकता. कुमारिकांची ओटी भरणे हे अत्यंत पवित्र मानलं जाते. त्यामुळे मंगळागौरीच्या व्रतामध्ये किंवा नवरात्रीच्या किंवा लक्ष्मीच्या कोणत्याही व्रतामध्ये ज्यावेळी आपण व्रताचं उद्यापन करतो त्यावेळी जर तुम्ही कुमारिकांची ओटी भरत असाल, कुमारिकांना जेवू घालत असाल तर माता लक्ष्मीचा किंवा दुर्गा देवीचा म्हणा किंवा कोणत्याही देवीचा तुमच्यावर साक्षात आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. म्हणून कुमारिकांची ओटी भरणे हे अत्यंत पवित्र मानलं जाते. त्याचप्रमाणे मंगळागौरीच्या व्रतामध्ये मुली आपल्या आईची ओटी भरतात आणि आपल्या वडिलांना सुद्धा वाण देतात. मंगळागौरीच्या व्रतामध्ये असे आई वडिलांची ओटी का भरतात तर पौराणिक कथेनुसार एक नववधू असते आणि तिचं नवीन नवीन लग्न झालेलं असते, पण त्या नववधूच्या नवरदेवाला साप चावतो आणि तो साप चावल्यामुळे आपली मुलगी विधवा होईल आणि आपला जावई मरण पावेल म्हणून नववधूची आई ग- मंगळागौरीचं व्रत करते आणि या मंगळागौरीच्या व्रतामुळे नववधूचा पतिदेव वाचतो. त्या सापाचं रूपांतर काळ्या धाग्यात होते आणि म्हणून मंगळागौरीच्या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी मुलीच्या आईला काळ्या मण्यांचा सर वाण म्हणून दिला जातो. मुलीच्या वडिलांना शर्ट, धोतर, टोपी किंवा उपरणे वाण म्हणून देतात किंवा भेट म्हणून देतात. तर अशा प्रकारे मंगळागौरीच्या व्रताचं उद्यापन करावं लागते. हे उद्यापन पाचव्या वर्षीसाठी आहे आणि जर तुमचं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं वर्ष असेल तर त्यामध्ये फक्त तुम्ही सुवासिनींची ओटी भरावी. ओटी कशी भरावी ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. मात्र तुम्ही सुवासिनींना भोजनदान द्यावं की नाही द्यावं हे आपापल्या इच्छेवर आहे आणि कुमारिकांना सुद्धा द्यावं की नाही द्यावं. पण कुमारिकांना तुम्ही भोजनदान दिलं तर त्याचा तुम्हाला खूप चांगल्या पटीने फायदा मिळेल, म्हणून अवश्य भोजनदान कुमारिकांना तरी तुम्ही द्यावं आणि सुवासिनींची ओटी अवश्य भरावी. तर पाचव्या वर्षी तुम्हाला सर्व सुवासिनींची ओटी तसेच कुमारिकांची ओटी आणि त्यांना भोजनदान द्यायचंच आहे. त्यामुळे पाचव्या वर्षी न चुकता तुम्ही सुवासिनींना जेवू घालावं आणि कुमारिकांना सुद्धा आपल्या घरी जेवू घालावं. तर आशा करते ही संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल आणि ज्याप्रमाणे ओटी भरायची आहे, ओटीमध्ये कोणकोणतं साहित्य आहे ते सुद्धा तुम्हाला कळलं असेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन आहे तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट्स, तुमचे जर काही प्रश्न असेल तर ते तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता.